Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे गड किल्ले स्वच्छता आणि संवर्धन मोहिमेचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. आरोग्य आपल्या दारी, गडकोट स्वच्छता, मराठी भाषा संवर्धन मोहीम राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे नागरी लोक कल्याण अभियान नगरपालिका महानगरपालिकांमध्ये अभियान देखील राबवण्यात येणार आहे. गड किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी महत्त्वाची जबाबदारी यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष Siddhesh Kadam यांच्याकडे सोपवण्यात आली आहे.
आपल्याला जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबई महापालिकेच्या वतीने जसं आपण शासन आपल्या दारीच्या धर्तीवर आरोग्य आपल्या दारी अशा प्रकारचं अभियान आम्ही सुरू करतोय. बाळासाहेब ठाकरे आरोग्य आपल्या दारी अभियान, हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे गडकोट किल्ले स्वच्छता मोहीम सिद्धेश यांच्या MPCBच्या माध्यमातून जे आपले किल्ले आहेत त्यांचं स्वच्छता मोहीम, तिथे पिण्याचं काय काय करतो आपण, पिण्याचं पाणी RO filter देतोय, तिथे स्वच्छता मोहीम करतोय
जी सर. MPCB. RO filter देतो. स्वच्छता मोहीम. तिकडचे शिवभक्त आहेत त्यांना आपण मानधन देणार आहोत.
आणि तिकडचे जे शिवभक्त जे ही मोहीम राबवतात त्यांना देखील MPCBच्या माध्यमातून NGOला 1 लाख रुपये मानधन देतो, 1 लाख रुपये मानधन, अशा प्रकारची योजना.
मानधन देणार.